नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड शहरामध्ये मध्ये जुगार, मटका खेळणाऱ्यांवर पोलिसांची धाड, मुद्देमालासह तिघांना अटक. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण क्षेत्रांमध्ये अवैध मार्गाने सुरू असलेले धंदे जसे की कल्याण बाजार व टाईम बाजार, मटका, जुगार यासारखे धंदे सुरू असून प्रसार माध्यमातून बातमी प्रसारित झाल्यावर तसेच सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पारखे यांनी तात्काळ दखल घेऊन आपल्या साथीदारांच्या सहाय्याने विक्रमगड पाटील पाडा रोडच्या बाजूला दगडी चाळीच्या आसपास धाड टाकली असता त्यांना मटक्याच्या संदर्भातली कागद चिठ्ठ्या आढळून आले. त्यावेळेस धरपकड करत तीन जणांना अटक करत मुद्देमालासह महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अठराशे सत्याऐंशी बारा अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही झालेली कारवाई नक्कीच चांगली असून पुढे भविष्यामध्ये हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत अशी आशा भोळ्या भाबड्या जनतेला वाटत आहे. पाहूया अशीच पोलीस प्रशासन धक कारवाई करत अशा अवैध धंद्यांना आळा घालण्यात यशस्वी होतील हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, पालघर सिनियर क्राईम रिपोर्टची रिपोर्ट.